बुलढाणा जिल्ह्यातील तब्बल 3000 कर्मचाऱ्यांनी स्वस्त धान्य लाटल्याचे उघड. सर्व कर्मचाऱ्यांकडून बाजारभावाने होणार वसुली. दारिद्र्य रेषेखालील यादीत असणाऱ्या गरीब कुटुंबातील लाभार्थ्यांना अंत्योदय आणि प्राधान्य कुटुंबक्रम योजनेतून रेशन दुकानावरून धान्य वितरित केले जाते. ही योजना गरिबांसाठी असताना महाराष्ट्रातील तब्बल 1,00,262 शासकीय कर्मचाऱ्यांची नावे धान्य घेण्याच्या यादीत असल्याची धक्कादायक माहिती आधार लिंकिंगमुळे समोर आली आहे. यामध्ये बुलढाणा जिल्ह्यातील 3192 शासकीय कर्मचाऱ्यांची नावे आहेत. रेशन कार्डला आधार लिंक केल्यामुळे ही माहिती उघड झाली आहे. आता या सर्व शासकीय नोकरदारांकडून बाजारभावाप्रमाणे धान्याची वसुली केली जाणार आहे. तर त्यांची नावे देखील रेशन कार्डमधून कमी करण्यात आली आहे.
अन्न सुरक्षा अंतर्गत जी योजना आहे त्यामध्ये आपण अंत्योदय लाभार्थी आणि जे प्राधान्य कुटुंब लाभार्थी यांना लाभ देत असतो. अंत्योदय म्हणजे दारिद्र्य रेषेखालील जे लोकसंख्या आहे त्यांना आपण 35 किलो धान्य देतो. तर ज्याचं उत्पन्न 44,000 रुपये प्रतिवर्ष आहे अशा प्राधान्य कुटुंब लाभार्थ्यांना आपण राष्ट्रीय अन्न सुरक्षेचा लाभ देतो. यामध्ये 5 किलो धान्य देत असतो. परंतु ज्याचे उत्पन्न जास्त आहे, 44,000पेक्षा जास्त आहे, अशा लोकांना आपण राष्ट्रीय अन्न सुरक्षेचा लाभ देत नाही. त्याच्यामुळे ज्याचे उत्पन्न 44,000च्या वर आहे अशा लोकांनी, तसेच जे शासकीय सेवेचे कर्मचारी आहेत यांनी आपल्या जर.